छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकीकडं शिंदे गटाचे पाच पाच आमदार मंत्री असताना दुसरीकडं पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये एक मोठा धक्का मंत्री sandipan bhumre यांना भेटलेला आहे. कारण मागच्या वेळी त्यांची केवळ तेरा हजार मतांनी ज्यांनी पराभव केला ते datta gorde अजितदादा गटाचे, आता त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. म्हणजे शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये चुरस यावेळी बघायला भेटणार आहे. माझ्यासोबत स्वतः datta gorde, काय सांगाल, काय आव्हान तुम्हाला वाटतं?
आव्हान मला तरी वाटत नाही आता sandipan bhumreंचं आव्हान मला आहे, कारण मी माझ्या मूळ पक्षामध्ये माझी घरवापसी झालेली आहे. ज्या sandipan bhumreंनी मला मी कुठलीही पक्षविरोधी कारवाई केलेली नसताना सुद्धा पक्षातून हकालपट्टी केली होती, ती सुद्धा त्यांना वाटत होतं पक्षात हा उद्या मोठा होईल, माझ्या सावलीला सुद्धा ते त्यांच्या सावलीला सुद्धा घाबरतात आणि त्यांनी माझी हकालपट्टी केली. मी राष्ट्रवादीच्या तिकिटावर मागच्या वेळेस उमेदवारी केली, तेरा हजाराने माझा पराभव झाला. अत्यंत घाई गडबडीमध्ये त्या काळात माझा जनसंपर्क होऊ शकला नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये मी आज परत एकदा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज शिवबंधन बांधलेलं आहे आणि मी माझ्या मूळ पक्षात आलेलो आहे. मी आज खूप आनंदी आहे आणि त्यामुळं मी माझ्या मूळ पक्षाचं या पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये पन्नास हजार मतदान हे बाळासाहेबाच्या विचाराचं आहे आणि पन्नास हजाराच्या वर हा पहिल्यापासून बाळासाहेबाच्या विचाराचा हा पैठण तालुका राहिलेला आहे. त्यामुळं sandipan bhumreंनी जी गद्दारी शिवसेना पक्षाशी केली, बाळासाहेबांचे असो, त्यांचे पुत्र प पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असो, मी त्यांनाही शब्द दिला, साहेब तुम्ही शिवसेनेच्या कुठल्याही उमेदवाराला उमेदवारी जरी दिली तर भुमरेंना पन्नास हजाराच्या मताधिक्याने या ठिकाणी गाडल्याशिवाय आम्ही स्वस्त शिवसैनिक बसणार नाही, असा मला या ठिकाणी ठाम विश्वास आहे.
मुख्यमंत्री शिंदे मुख्यमंत्री आहेत, महत्त्वाचे खाते sandipan bhumre यांच्याकडे आहेत. अशा परिस्थितीमध्ये शहराचा किंवा तालुक्याचा किती विकास झाला आणि किती नाही झाला?
त्यांच्याकडे सगळे महत्त्वाचे खाते, पण त्यांच्याकडे जे खातं नाही त्या खात्याचा विकास या पैठण नगरीमध्ये त्यांनी केलेला आहे. महाराष्ट्राचे आज ते वाईन सम्राट झालेले आहे. राजकीय जीवनामध्ये लोक शिक्षण सम्राट होतात, लोक साखर सम्राट होतात, परंतु हे दारू सम्राट झालेले. काहींना वाईन कळणार नाही त्याच्यामुळे तो दारू सम्राट झालेले. आणि असे उद्योग त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा फायदा हा केवळ त्यांच्या कुटुंबापुरता सीमित ठेवलेला आहे. आज सगळ्या विविध संस्थेवर त्यांच्या कुटुंबातल्याच लोकांना संधी दिलेली आहे, त्यामुळं त्यांच्यासोबत बी आज जे लोक आहे ते सुद्धा भयानक नाराज आहे, पण करणार काय, तोंड दाबून बुक्क्याचा मार त्यांना पण चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या या दोन हजार चोवीसमध्ये अत्यंत मोठ्या मताधिक्याने त्यांचा पराभव होणार आहे. जसं मागच्या वेळेस ते म्हणायचे मी पन्नास हजारांनी निवडून येणार आहे, परंतु आपली उमेदवारी झाल्यानंतर ते तेरावर आले, ते थोडक्यात वाचले. येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणे त्यांना कळेल की बाळासाहेबांची ताकद आणि उद्धव साहेबांची ताकद या पैठण विधानसभामध्ये क्षेत्रामध्ये किती ताकद आहे ही त्यांना त्यांचा निकाल लागल्यावरच कळेल.
गेली अनेक टर्म ते इथले आमदार राहिलेले आहेत, मंत्रिपदापर्यंत ते गेलेले आहेत. मात्र एक शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून या मतदारसंघाकडे बघितलं जातं. मात्र एकदा जेव्हा संजय वाघचौरे एन सी पीकडून निवडून आले होते, विकासाच्या मुद्द्यावरती झालं होतं सगळं जे आहे प्रचार झाला होता.
यावेळेस तुम्ही कोणते मुद्दे हाती घेणार आहात किंवा विकास कुठे खुंटलाय, कुठ-, कुठल्या बाबी तुम्हाला वाटतायत की तालुक्यामध्ये प्रलंबित आहेत?
अनेक बाबी प्रलंबित आहे. सिंचनाचा मोठा प्रश्न आहे पैठण तालुक्यामध्ये. आज धरणामध्ये अडतीस टक्के पाणी आज रोजी आहे, तरी त्या पाणी आरक्षित केलं म्हणजे ते पाणीसुद्धा पैठण तालुक्यातल्या शेतकऱ्याला मिळणार नाही आहे. आज रोजी पैठण तालुका सत्तीस टक्के सिंचन सिंचन सिंचनात आहे, सत्तर टक्के आजही सिंचनापासून वंचित आहे. सिंचनापासूनच नव्हे तर पिण्याच्या पाण्यापासून सुद्धा वंचित आहे. अवकाळी पाऊस जर झाला नसता मागच्या काळामध्ये तर आज पैठण तालुक्यात शंभर ट्रॅक्टर टँकर चालू झाले असते. आजसुद्धा पस्तीस टँकर चालू आहे. कुठली शैक्षणिक सुविधा नाही आहे, उद्योगाच्या सुविधा नाही आहे, रोजगार युवकांना रोजगार मिळण्याच्या सुविधा नाही आहे, खेळाडूंना कुठल्या सुविधा नाही, म्हणजे अनेक विषय. आज कसं असतं, तुम्ही आमदार होते, मी नगरसेवक आहे आणि मी नगराध्यक्ष झाल्यावर तेच काम करायचं का? तुम्ही आमदार होते त्यावेळेस जे गट्टू मट्टू कुठं सभा मंडप, तेच आज तुम्ही मंत्री झाल्यानंतर सुद्धा तेच चालू आहे. मंत्री झाल्यानंतर काहीतरी तालुक्याला मोठं पॅकेज आले पाहिजे, हजारो कोटीचा मोठा विकास झाला पाहिजे. आज तुम्हीच मीडियावाल्यांना सगळ्यांना माहिती आहे संत ज्ञानेश्वर उद्यानाचे काय हाल आहे. संतपीठाचं उद्घाटन केलं, काय परिस्थिती आहे संतपीठामध्ये, किती विद्यार्थी आहे, किती विद्यार्थ्यांना डिग्र्या मिळाल्या, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. ब्रह्मगाव सिंचन उपसा सिंचन योजनेचा सुद्धा प्रश्न प्रलंबित आहे. एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर यांनी आठशे एक्क्याण्णव कोटीची घोषणा केली ब्रह्मगाव उपसा सिंचनला. आजपर्यंत त्या खात्यामध्ये एखादा रुपया आला का? हा मला त्या मा माझा त्यांना प्रश्न आहे. आजही आज तिकडं प्रशासकीय मान्यता किराणा दुकानातून छटाक साखर घेतल्यासारखी प्रशासकीय मान्यता तिकडून निघते, पण त्याचे पैसे दोन दोन वर्ष भेट नाही आहे. कार्यकर्त्यांचे खाली हाल चालू आहे. विकास कामामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे की जर या सगळ्या विकास कामाचं थर्ड पार्टी ऑडिट जर केलं तर यांच्या घरासहित अर्धे निर्धे कार्यकर्ते जेलमध्ये जातील. परंतु आज सत्ता आहे, आज काही होऊ शकत नाही, परंतु उद्या सत्ता बदल, कोणाची सत्ता कधी बदलू शकते. सत्ता बदल झाल्यानंतर निश्चितपणे यांना कळेल की यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचा मोबदला यांना द्यावाच लागेल. आणि सुकणा प्रकल्प आहे, त्या प्रकल्पामध्ये सुद्धा नाथसागराचं पाणी गेलं पाहिजे, कारण त्या प्रकल्पावर अनेक गाव.
मला, मला, मला एक विचारायचं आहे तुम्हाला, विकासाचे प्रश्न प्रलंबित आहे असं तुमचं म्हणणं आहे. ज्यावेळी तुम्ही मातोश्रीवर प्रवेश केला त्याचवेळी राष्ट्रवादी पक्ष म्हणजे ज्या गटात तुम्ही होते अजितदादांच्या गटाला पक्ष आणि चिन्ह मिळालं, मग नेमका शिवसेना उद्धव ठाकरे गटात जाण्याचा निर्णय तुम्ही का घेतला होता आणि येणाऱ्या काळामध्ये या, अ, उद्धव ठाकरे गटामध्ये राहून तुम्ही कशा पद्धतीनं आव्हान देणार आहात आणि तुम्हाला काही आश्वासन मिळालंय का मातोश्रीवरून?
हे बघा, मी मूळ मी मूळचा शिवसैनिक आहे. यांनी ज्या दिवशी शिवसेनेशी गद्दारी केली मी त्याच दिवशी ठरवलं होतं की मला माझ्या मूळ पक्षामध्ये जायचं. त्यामुळं अजितदादांना राष्ट्रवादीचं चिन्ह मिळालं, त्यांचं अभिनंदन. परंतु मला माझ्या मूळ पक्षात जाऊन मला जर उमेदवारी उद्या जर उद्धव साहेबाच्या नेतृत्वाखाली मिळाली आणि ती उमेदवारी मिळून जर मला भुमरेला काढण्याचं पुण्य मिळालं तर आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे निश्चितपणे त्याच्यावर वरून वर्षा होईन आमच्यावर.
तुमचा येणाऱ्या काळामध्ये भुमरेंच्या विरोधात ते मंत्री आहेत, काय मुद्दा अजेंडा असणार आहे?
भुमरेच्या काळात काय भ्रष्टाचाराचे अनेक मुद्दे आहेत. नाथसागराचं पाणी पैठण तालुक्यात ते सिंचनासाठी फिरू शकले नाही, तो मुद्दा आहे. संत ज्ञानेश्वर उद्यानाचं डेव्हलपमेंट करू शकले नाही, तो मुद्दा आहे. पैठण शहराची हद्दवाढ करू शकले नाही. आज मिनिस्टर आहे, पैठण शहर त्या दुर्गा हॉटेलच्या पुढं आलेलं नाही आहे. कारण पैठण शहराची हद्दवाढ होणं ही अत्यंत महत्त्वाची आहे. जे कामं झाले हे सर्व निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. अनेक भ्रष्टाचाराचे विषय, सुकना प्रकल्पात नाथसागराचं पाणी गेलेलं नाही आहे.
गेल्या वेळी जो तेरा हजाराचा डिफरन्स होता तो कसा भरून काढणार?
तेरा हजाराचा डिफरन्स तो पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या सहानुभूतीच्या लाटेनेच गायब होणार आहे. तेरा आणि सदोतीस असं पन्नास हजार मताधिक्याने त्यांचा पराभव होईल असा विश्वास मला या ठिकाणी.
नक्कीच कालपर्यंत जे चित्र पैठण तालुक्यामध्ये होतं की कदाचित भुमरेंना मोठा विरोधक नसेल, मात्र अजितदादा गटाचे datta gorde यांनी ऐनवेळी उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश करत मोठं आव्हान आता sandipan bhumre यांच्या समोर उभं केलेलं आहे. आणि गेल्या वेळचा तेरा हजारांचा जो फरक आहे यावर त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये ॲनालिसिसही केलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने ते लढणार आहेत असं ठामपणे ते सांगतायत. त्यामुळे भुमरेंसमोरचे आव्हानं वाढणार आहेत का हा मात्र मोठा प्रश्न आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.